लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान उद्या 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातील एकूण 93 जागांसाठी होणार आहे. या टप्प्यात 1131 उमेदवार रिंगणात आहेत. प्रचाराच्या तोफा काल संध्याकाळी थंडावल्या असून आता घरोघरी जाऊन अधिकाधिक संख्येनं मतदान करण्याचं आणि आपल्यालाच मत देण्याचं आवाहन उमेदवार करत आहेत. यात राज्यातील 11 मतदारसंघांचा समावेश आहे. यामध्ये रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले हे मतदारसंघ आहेत. तिसऱ्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात बारामतीमधील सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, माढामधील धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजितसिंग निंबाळकर, सांगलीमध्ये संजय काका पाटील, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील अशी तिहेरी लढत या लढती लक्षवेधी ठरण्याचा अंदाज आहे. दिग्गज नेत्यांमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे, विनायक राऊत, अनंत गीते, सुनील तटकरे, प्रणिती शिंदे, राम सातपुते, शाहू महाराज छत्रपती, संजय मंडलिक, धैर्यशील माने, राजू शेट्टी, उदयनराजे भोसले तसंच शशिकांत शिंदे यांचा समावेश आहे.